मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची गुरुवारची सुनावणी संपली असून येत्या चोवीस तारखेला या प्रकरणी सुनावणी घेण्यात येणार आहे. गुरुवारी सुनावणीत सरकारी विशेष वकिलाकडून काही कागदपत्रे सादर करण्यात आली. त्यात देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ कोर्टात दिला आहे, परंतु हा व्हिडिओ बाहेर प्रसिद्ध होऊ नये. जर झाला तर त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, अशी विनंती संतोष देशमुखांच्या बाजूने युक्तिवाद करणारे ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात केली. गुरुवारी सुनावणीबाबत उज्ज्वल निकम यांनी म्हटले की न्यायालयाने आरोपींना त्यांचे म्हणणे मांडायला सांगितले आहे. येत्या चोवीस एप्रिलला त्यावर सुनावणी होईल. गुरुवारच्या सुनावणीत आरोपी वाल्मिक कराडची चल अचल संपत्ती जप्त करण्यात यावी असा अर्ज कोर्टात दिला आहे. त्यावर वाल्मिक कराडकडून खुलासा दाखल करण्यात आला नाही. त्यानंतर यावर रीतसर सुनावणी होईल. वाल्मिक कराडने कोर्टात अर्ज दाखल केला असून मी खुनात नाही, खंडणी मागितली नाही, मी कसा निर्दोष आहे असा केविलवाणा प्रयत्न केला आहे असे दिसून येते, असेही उज्ज्वल निकम यांनी सांगितले. तसेच सी आय डीने काही महत्त्वाची कागदपत्रे गोळा केली. कराडसोबत इतर आरोपींच्या संपत्तीची चौकशी सुरू आहे. पुढील तपास सुरू असल्याने तपास पूर्ण झाल्यानंतर संपत्तीबाबत निर्णय घेण्यात येईल. मोकोका कायद्या अंतर्गत कराडची संपत्ती जप्त करावी असा अर्ज आम्ही दिला आहे. कोर्टात पुरावे नोंदवले जातील, असे उज्ज्वल निकम यांनी म्हटले आहे. दरम्यान आरोपी वाल्मिक कराडने कोर्टात अर्ज दाखल करून माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही, त्यामुळे मला यातून मुक्त करावे अशी मागणी करणारा अर्ज गुरुवारी कोर्टात दाखल केला. जेव्हा देशमुख यांची हत्या झाली त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. हा व्हिडिओ कोर्टाकडून सुरक्षित ठेवण्यात आला आहे. या दोन महत्त्वाच्या घटना गुरुवारच्या सुनावणीत घडल्या आहेत. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.